नमस्कार, आपण आता आहोत नवले ब्रिजच्या तिथे आणि आज खरं तर प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. मयुरेश वांजळे यांचा गेल्या पंधरा दिवसातला प्रचार अतिशय शिगेला पोहोचलेला होता. घराघरात जाऊन लोकांच्या अगदी पाया पडून नमस्कार करून असा सगळा हा प्रचार सुरू होता. खरं तर आता परीक्षेची वेळ आलेली आहे, अभ्यास करून आलेला आहे. काय सांगशील?
तुम्हाला आता सांगण्यासारखं काही नाही, पण दाखवण्यासारखं खूप काही आहे. कॅमेरामॅनला विनंती करतो की कृपया आपण फिरवून ही जी महाराष्ट्र सैनिकांचं जे झालेलं या ठिकाणी जन्मेश आहे, जी महाराष्ट्र सैनिकांची मांदियाळी आहे, आमच्या स्वर्गीय शौर्य आमदार रमेश भाऊ मित्र परिवाराची जी मांदियाळी आहे, माझ्यावरती, माझ्या पिता स्वर्गीय शौर्य आमदार रमेश भाऊ वांजळे यांच्यावरती आणि माननीय राजसाहेब ठाकरे यांच्यावरती प्रेम करणारा हा जल्लोष आहे.
मागे घे, मागे घे, मागे घे.
हा चोवीस तारखेचा विजयाचा जो शंखनाद आहे, हा यातनं साक्षी देत आहे की तो किती मोठा असणार आहे, किती भारी असणार आहे.
खरंच आपण असं म्हणूयात आता वीस तारखेला परीक्षा आहे तुझी.
हो हो परीक्षेत जेव्हा तुम्ही चांगल्या पद्धतीने अभ्यास करून परीक्षा उतरता, आता आम्ही देताना टाळणीचं उदाहरण देतो की जर पट्ट्याने चांगली तयारी केली, फक्त तेल लावून मस्त त्यांनी तयार केलं आम्हाला, आणि आम्हाला आता मैदानात उतरायचंय, मैदान मारायचंय, एवढंच फक्त डोक्यामध्ये.
अ, मयुरेश, गेल्या पंधरा दिवसातला तो प्रवास आहे, अ, लोकांच्या घरोघरी जाणं, लोकांना भेटी गाठी करणं, फॉर्म भरण्यापासून तर आजच्या शेवटच्या दिवसापर्यंतचा प्रवास कसा आहे?
खूप सुंदर प्रवास असा होता.
अनुभव
The most the most important cause being behind it की बाबा मला जिथे कुठे जाऊ प्रत्येक माणसाकडे भाऊंबद्दल सांगण्यासारखी एक गोड आठवण आहे. प्रत्येक माणूस माझं कौतुक करत होता की तू इतक्या कमी वयात अशा पद्धतीची भरारी घेतली, तू वेल एज्युकेटेड आहेस, तू वेल स्पोकन आहेस, you have such good etiquette. म्हणजे तुझ्या वडिलांचं जे काही होतं किंवा जे काही होतं त्याचं तुला कोणत्याच गोष्टीचं कौतुक नाही किंवा हे नाही. ते ऐकून फार छान वाटतं की बाबा आपले coming from the coming from the reporter herself, तर अशा सगळ्या परिस्थितीमध्ये हा जो प्रवास होता हा खूप सुखदायी होता आणि माझा खडकवासला मायबाप जनतेचा इथून पुढच्या काळात विकास विकासात्मक प्रवास असणार आहे, सुखमय प्रवास असणार आहे.
अ, काय वेगळा अनुभव काय मिळाला याच्यामध्ये, काय शिकायला मिळालं गेल्या पंधरा दिवसात?
भरपूर काही शिकायला मिळालं या ठिकाणी की कशा पद्धतीने संघटना बांधली जाते, कशा पद्धतीने विजन मानलं जातं, कशा पद्धतीने लोकांच्या अडचणी समजून घेऊन त्याच्यावरती काम कशा पद्धतीने केलं पाहिजे. या सगळ्या गोष्टींचा सारांश म्हणजे एकंदरीत a good political leader can, can only be made who is able to understand people's problems, who is able to derive solutions, and who is able to understand what is going on and what exactly is the people's demand.
नक्की. अ, मयुरेश, घरून खूप सपोर्ट मिळाला, ताईचा असेल, सायली ताईचा, आईचा असेल, काय सांगशील या संदर्भात?
खूप घरचे तर काय माझी पाठ धरूनच आहे, म्हणजे ते ऑलवेज कीप पुशिंग. म्हणजे सगळे माझे चुलते झाले, चुलता झाला. आमचा ऍक्च्युली गोतावळा फार मोठा आहे, म्हणजे it doesn't it doesn't make up over fifty, hundred or two hundred people. There are thousands of people in my family असं म्हटलं तरी चालेल.
खरंय, खरंय.
आणि आज खडकवासला विधानसभा मतदारसंघ आहे, झालेली आहे.
सो कसं वाटतंय आता वीस तारखेची वाट बघायला मिळते, धगधग वाढली आहे काय?
नाही, काय धगधग वगैरे नाही.
नाही वाढली. काय काय वाटतं म्हणजे प्रेक्षकांना भेटून किंवा लोकांना भेटून एकदम काय वाटतंय की आता वीस तारखेला हा हा
हम्म. हे बघा, आई आई बंधू समजून जसं मी मगाशी बोललो किंवा तुम्ही चांगल्या पद्धतीने परीक्षेचा अभ्यास केलेला असतो, तुम्हाला माहिती असतं की उत्तीर्ण मार्काने तुम्ही ही परीक्षा मारणार आहे.
हो हो हो.
त्याच पद्धतीने आता जे हा कॉन्फिडन्स आहे.
हा एक पूर्ण एक आत्मविश्वास या लोकांमधून आलेला आहे. सो शेवटचं काय सांगशील का सगळ्या वोटर्सना, मतदारांना?
माझ्या मायबाप माझ्या मायबाप जनतेला मी सातत्याने एकच विनंती करत आलेलो आहे आणि आता देखील मी तीच विनंती करतो की येणाऱ्या वीस तारखेला आगामी इलेक्शन साठी आपण रेल्वे इंजिन माझ्या खडकवासला विधानसभा मतदारसंघाचा अनुक्रमांक आहे तीन, त्याच्या समोरील बटन दाबून मला प्रचंड बहुमताने भरघोस मताने आपली सेवा करण्याची संधी द्यावी, इतकीच मी माझ्या मायबाप जनतेला विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम, जय हिंदू राष्ट्र, जय मनसे.
सो मयुरेश वांजळे आपल्या सोबत होते. वडिलांची पुण्याई म्हणूयात, आई वडिलांची खूप मोठी साथ आणि खडकवासल्याच्या जनतेची खूप मोठी साथ मयुरेशला आता मिळते आहे. या गेल्या पंधरा दिवसांमध्ये जो जो अनुभव आला हा सगळा त्यांनी आपल्यासोबत शेअर केलेला. ही खरं परीक्षा आता वीस तारखेला असणार आहे आणि तेवीस तारखेला या सगळ्यांचा रिझल्ट लागणार आहे. उमेदवारांचा आजचा पाच वाजेपर्यंतचा हा प्रचाराची रॅली खूप मोठ्या धूमधडाक्याने पार पडताना आपल्याला दिसते. खरं तर खडकवासला हा अं, मनसेकडे असलेला खडकवासला परत एकदा मयुरेश जिंकण्यामध्ये सक्सेस होणार आहे की नाही हे आपल्याला वीस तारखेला बघायला मिळणार आहे. Thank you, thank you Mayuresh, thank you, thank you.
Thank you.